Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
महाराष्ट्रातील समाज सुधारण्याचे अग्रदूत, शिक्षण आणि सामाजिक न्यायासाठी आयुष्यभर संघर्ष करणारे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या आगामी जयंतीनिमित्त 11 एप्रिल रोजी राज्यभर विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. यासह बुलढाणा शहरात सुद्धा मोठ्या उत्साहात विविध कार्यक्रमांसह जयंती साजरी केली जाणार आहे. या निमित्ताने त्यांच्या कार्याचा आणि विचारांचा जागर केला जाणार आहे. महात्मा फुले यांनी समाजातील दुर्बळ घटकांना, विशेषतः महिला आणि दलित बांधवांना शिक्षण आणि समान हक्कांच्या प्रवाहात आणण्यासाठी अभूतपूर्व योगदान दिले. त्यांनी पत्नी सावित्रीबाई फुले यांच्या साथीने मुलींसाठी पहिली शाळा सुरू करून स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवले. जातीय भेदभावाला कठोर विरोध करत त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली आणि समाजातील रूढीवादी विचार तसेच अंधश्रद्धा दूर करण्यासाठी अथक प्रयत्न केले. 8 एप्रिल रोजी सकाळी 9:30 वाजता समता भूमी पुणे ते सत्यशोधक भूमी बुलढाणा मशाल यात्रा काढण्यात येणार आहे. 9 एप्रिल रोजी सायंकाळी 4 वाजता महिला जागर कार्यक्रम घेण्यात येणार आहे. तसेच पुरस्कार वितरण समारंभ सुद्धा या ठिकाणी घेण्यात येणार आहे. यामध्ये उत्कृष्ट राजकीय व सामाजिक कार्य पुरस्कार आणि उत्कृष्ट शैक्षणिक कार्य पुरस्कार देण्यात येणार आहे. 10 एप्रिल रोजी महात्मा फुले शाळा या ठिकाणी महाआरोग्य शिबिर घेण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन म्हणून केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव तर प्रमुख उपस्थितीमध्ये बुलढाणा विधानसभेचे आमदार संजय गायकवाड उपस्थित राहणार आहे. यामध्ये विशेष सेवा दिल्या जाणार आहे. विविध तज्ज्ञ डॉक्टर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. 11 एप्रिल रोजी महात्मा ज्योतिराव फुले यांचे सकाळी 10 वाजता पूजन करण्यात येईल आणि सायंकाळी 5 वाजता भव्य शोभायात्रा काढण्यात येणार आहे, अशी माहिती क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले उत्सव समितीच्या वतीने देण्यात आली आहे. महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त आयोजित विविध कार्यक्रमांमध्ये नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती उत्सव समिती 2025 ही नाचून नव्हे तर वाचून साजरी करणार आहे. महात्मा फुलेंच्या चरित्रावर जे पुस्तकं असतील त्यांचं वाचन करणार आहे. त्या संदर्भात लोकांना प्रबोधन करणार आहे. या समितीच्या वतीने सर्वात मोठं एक महाआरोग्य शिबिर आयोजित केलं आहे. त्या आरोग्य शिबिरात आम्ही आयुष्यमान कार्ड सुद्धा वाटप करणार आहोत, ते सुद्धा करणार आहोत. सोबतच महिला जागरण कार्यक्रम सुद्धा ठेवला आहे. सावित्रीबाईंच्या विचारावर महिला जागरण कार्यक्रम करणार आहे. त्यावर 20 मिनिटं महिला भाष्य करणार आहोत. आम्ही शोभायात्रा काढणार आहोत 11 एप्रिल रोजी. छत्रपती शिवाजी महाराज मार्ग इथून ही शोभायात्रा निघणार आहे.
ही यात्रा कारली चौफुला येथे समारोप होणार आहे. या यात्रेतही आम्ही नाचणार नाही, तर डीजे मुक्तही राहणार आहे. याच्या आधी छत्रपती शिवाजी महाराज जयंती समितीने जी ज्या पद्धतीने डीजे मुक्त जयंती साजरी केली, त्याच पद्धतीने आम्ही सुद्धा डीजे मुक्त जयंती साजरी करणार आहोत. आमची
स्टार्ट बोल.
नमस्कार, मी महात्मा ज्योतिबा फुले उत्सव समितीची महिला अध्यक्ष. महात्मा उत्सव समितीच्या वतीने आम्ही 9 तारखेला महिला जागर हा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि या कार्यक्रमामध्ये आम्ही महात्मा फुले यांनी ज्या अनिष्ट रूढी प्रथा परंपरावर जो आळा घातला होता त्या संदर्भातच आम्ही काही परफॉर्मन्स, काही नाटिका वगैरे सादर करणार आहोत. आणि महिलांसाठी खास करून डॉक्टर अश्विनी जाधव मॅडम यांचं आम्ही आरोग्यावर त्यांचं भाषण ठेवलेलं आहे की महिलांनी आजकाल जी महिलांना ज्या त्रास होत आहे आरोग्यासंदर्भात, त्या संदर्भात त्या बोलणार आहेत. आणि त्यानंतर विविध स्पर्धा महिलांसाठी ठेवलेल्या आहे. त्यामध्ये महात्मा फुले यांचे जे विचार आहेत ते विचार महिलांपर्यंत कसे पोहोचले पाहिजे त्यासाठी आम्ही काही प्रश्नमंजुषा ठेवलेल्या आहे, विविध खेळ ठेवलेले आहे आणि प्रबोधनाचा कार्यक्रम ठेवण्याचा आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न केलेला आहे. तर त्या अनुषंगाने आम्ही असे कार्यक्रम ठेवले आहे की मी सर्व महिलांना मी सांगू इच्छिते की सर्व महिलांनी या कार्यक्रमाचा म्हणजे आस्वाद घ्यावा आणि सर्व जास्तीत जास्त महिलांनी या कार्यक्रमाचा सहभाग नोंदवावा असं सर्व महिलांना सांगते. धन्यवाद.